नाद आला नाद.
हा ॲरो त्या साईडला का दाखवतोय?
नाथ
सर्वप्रथम तुम्हा सर्वांची माफी मागतो की माझे व्हिडिओ हे खूप उशिरा येत आहेत. इथे आल्यावरती तिन्ही शिफ्टमुळे काम असल्याकारणाने मला एडिटिंगला थोडा वेळ लागतो आहे. गावी नेटवर्क वगैरे काही नसल्यामुळे तिथे लोड करू शकत नाही.
नाथ कोळीवाडी.
तर जास्त वेळ न घेता परत एकदा माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करतो आहे. आज आम्ही घेऊन चाललो आहे तुम्हाला नादाक, माझ्या बहिणीच्या गावी. पूर्वी गेलो होतो, परत एकदा तर परत एकदा माझ्या शेजारी बसला आहे स्वरूप आणि इथे आहे सार्थक. तर माझ्या मुलाला दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के मिळाले. तर आज संध्याकाळी तुम्हाला त्याची पार्टी आम्ही करायची आहे. तर तुम्हाला दिसेलच संध्याकाळच्या याच्यामध्ये पार्टी कशी करणार.
खतर असतो
त्या मुलांना घेऊन जाण्यासाठी नातं समजलं पाहिजे, नाती जपली पाहिजेत.
मातीचा रस्ता.
एकदम स्लोप आहे बघ, स्लोप आहे.
अरे इथे आले.
आले ना ते काय, आम्ही काय नवीन आले, पहिल्यांदा आला.
अर्धा गुण अर्धा लाल होता,
आले आपण किती वेळा
अर्धा लाल होता.
गाडी लावली पाहिजे, गाडी लावली पाहिजे.
चांगली बाबा बघ रे व्यवस्थित, म्हणजे आई बाबांना सांभाळणार. हा, नाही तर म्हणतात ना आता असं काय करू नको. नाही नाही, आता सगळं योगच ह्या वाईट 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 आमच्या समक्ष किती झाली.
खूप वर्षानंतर गावाकडची माणसं भेटली होती म्हणून भरभरून बोलत होती, बोलणं संपतच नव्हतं.
नाही होय, ठीक आहे ठीक आहे.
आता दिलास तुम्ही?
चार वाजता ये, साडेतीन पावणे चारला.
अरे बापरे माझ्या.
आता वेळ झाली निरोपाची. जाता जाता सर्वांची खुशाली घेऊन आम्ही निघायच्या मार्गावर निघालो. घरी जाता जाता चिकन घेऊन जायचे होते म्हणून फोंड्यातून चिकन घेतले व घरी आलो.
फोंडाघाट बसस्थानक.
तर ही आहे आमची रात्रीचे खास कार्यक्रम चिकन पार्टी.
तोंडा बांधत ना ते
त्याला एका दोन भरपूर एवढा आला ते चिकन लेग पीस.
हा
मसाला जास्त आला त्याच्यात.
त्यासाठी तो अं, कामटे पाहिजे, कामटे चिकन लेग पीस वाला. कोण तो कामटे?
उल्हास खान.
उल्हास कामटे.
ठाण्याचा आहे ना तो, पैसा आहे ना तो घाटकोपर.
आता काप ना जरा जरा कोणतं
तो तो चिमटा घे, इकडे तिकडे करायला
हात कमी करू म्हणतो.
नाही आता
बदल बरोबर.
हा फोटो पण काढा काका.
त्या लेग पीसला दोन दिवस थाप मारायला पाहिजे होती.
आज आज आमच्याकडे आज चिकन तंदुरी
Chicken tandoori party,
ची आज वेगळाच एक
chicken barbecue,
प्रयत्न होतोय आमच्याकडे. पहिल्यांदा करतोय आपण ना रे.
chicken barbecue.
बघूया आपण तर चिकन नेहमी मसाला खाण्यापेक्षा आज जरा वेगळा प्रयत्न.
बाबी
सगळेजण कुक आहेत.
तेल लाव, तेल लाव. मोठा पीस आहे तो.
अरे किती मिनटं लागतात आता? आता पाच मिनटं आली ना, किती मिनटं लागतील?
शिजून नाही झाली ते आतमध्ये सगळं भरून टाक.
हां तेच ना, हां
कच्चा थोडी खायचं.
तेच ना, टाईम लागेल.
खायला मजा येते.
खाऊन झाल्यावर समजणार बाय लोका खाणार ना.
नाही समजत, नाही एवढं समजत.
मग टाकून द्या.
पण ते थोडं वेगळं लागतं.
मेलं पण त्यांना समजून ते काय म्हणणार मराठी काय काय ते सगळेच खातात.
रोल म्हटलं की द्या, काय पण द्या त्यांना.
हं?
थोडी बघतायत ते.
आपला वास
नाही ते बघणार नाही असं काहीतरी आहे.
हां हां, जे खात नाही ते नाही बघायचं.
थोडं गरम होतील ते
कपडे ठेवून द्या मग त्याच्यात वर ठेवणार
गरम होत राहतं.
भिजला की मग कळतात ना.
कुठे कुठे
मग काय नाही हा तुझे
ठेवून दे सगळीकडे.
हा हे बाजू काय ते घरातले
कुठे?
बघ नवीन.
कोण आले त्यांना बघ.
शिजले ना?
हां हां बरं मग काय, मग मग शिजले, चल.
शिजले रे.
जमतं ना मला?
किती
जमतंय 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 की.
हा जमतंय की आगा ना तो ठेव.
हां अरे
काका फोटो पण काढा. एक एक प्लेट झाली ना ते चटणीसोबत एक फोटो काढा पूर्ण पूर्ण चटणी.
हां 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 एक हां हां एक फोटो काढूया. क्रिस्पी चिकन हां.
आणि रोटी.
सगळ्यांचं असं बनवा. काहीतरी करतायत सगळ्यांची.
घर काय हा जिं- हे लिंबू आहे आणि हे आलं लसूण पेस्ट आहे.
तिकडून तिकडून फोटो काढा.
ते नाही व्हिडिओ.
व्हिडिओ मध्ये हा ते टाकतात ना, संतोष भाऊंचाच आहे मोबाईल.
काय
हा बोल.
काय पेस्ट? आले लसूण पेस्ट आहे. हे चुलीवरचं चिकन तयार होत आहे. आमच्या मुलांना सगळ्यांना चुलीवरचं चिकन फार आवडतं. त्यात कोण बाकी जास्त.
तुम्ही नाही बघितले ना यांचे व्हिडिओ? नाही.
बघा बोलत आहे.
काय मला काय
आम्ही मदत करतोय सगळेजण.
आमचा उचलून नको बाबू.
काका आत्या
चिकन लेग पीस गरम
हे मग ये ना पाठी इथे जेवला का?
सगळे बघा. टाक बाहेर
देव फिरता. हे बघ, हे असं खाल्लं, हे बघ.
मी काय पण केलं माहितीये? हा, मी पण केलाय, जो जोपर्यंत माझी जाव श्रेया खात नाही तोपर्यंत मी खाणार नाही.
काय केलं पण? हा मग तुम्हाला उपाशी राहावं लागेल आता. थांबा मग आता.
झालं
हाऊस राहा हाऊस.
एक साइड.
हे नाही झाले.
ए चाट मसाला आणजा.
मोठा पीस आहे ना तो, मोठा पीस आहे, मोठा पीस आहे तो.
हा, परत ठेवतो.
एक नंबर झालाय चिकन.
Chicken leg piece.
हे काय पण बोल नका.
घे.
झालं दीड किलोचं चिकन. ते दीड किलो होतं ना हे? दीड किलो चिकन फ्राय.
ते घे
दोन दोन हातात दोन लेग पीस.
एकच राहिलं.
थांब.
हम्म. काय होतं? नको.
घे. इथे
आता काढ आणि आपल्याला घे सगळ्यांना.
हे निकारे हलव खालचे ते नवीन पूर्ण चमचा घाला असा.
कशी समजा हे आणतो
हे ना काहीतरी.
हे घे, हे घे.
तर काल तुम्ही बघितले की आम्ही चिकन फ्राय आणि चिकन मसाला म्हणजे ग्रेव्ही करून खाल्ले, एक वेगळा अनुभव घेतला. अजून चांगले झाले असते, पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करू. गावाकडच्या व्यक्तीला आपणास वाटते की जास्त काही काम नसते, पण त्यांची कामे ठरलेली असतात, ते त्यांनाच माहिती. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत. तर हा माझा भाऊ झाडावर चढला आहे. मुसळधार पाऊस चालू होण्यापूर्वी ही जी फांदी रस्त्यावर आली आहे ती तोडायची आहे. या इथे रस्त्याच्या शेडमध्ये एका गाडी उभी आहे, ती.
ती पावसापासून वाचवण्यासाठी फांदी तोडायची आहे, नाहीतर फांदी तुटल्यावरती ही शेडवर पडेल आणि गाडीला हानी होईल.
टाकतो.
हे आहेत साटम काका, माझ्या बाबांचे खूप खास मित्र.
याचं हे होणार ना ते अगुळ अगुळ्याचं होणार ना.
हा
मला कोणी गावात नावाने असं ओळखत नाही, पण तात्यांचा मुलगा बोललो की लगेच ओळखतात.
बाबा तुझे लय फिरायचे आठव आता अजून. भारी माणूस.
अजूनही मा माझ्या बाबांची लोकं आठवण काढतात.
तेव्हा तुम्ही ना.
रतांबे सोलून झाल्यावर ह्यांच्या ज्या साली काढतात आणि सुकवतात. सुकून झाल्यावर त्याचे तयार होते हे असे कोकम. रतांब्याच्या पण खूप अशा प्रोसिजर्स आहेत.